हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे श्रावण सोमवार. श्रावणामधील हा आपला पहिला सोमवार आहे. तर आम्ही चाललो आहे छान असं मंदिरामध्ये शंकराच्या. तर आमच्या इथे जवळच छान असं खूप मंदिर आहे, म्हणजे थोडंसं एक 5-6 किलोमीटर आहे. तर आम्ही ऑटोने चाललो होतो. वीरू बघा किती एक्सायटेड होता आणि फायनली आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. आणि आज सोमवार असल्यामुळे इतकी गर्दी होती व मंदिरामध्ये बराच वेळ म्हणजे असं थोडं थोडं थांबावं लागत होतं. जर आपल्याला फोटो व्हिडिओ काढायचे असतील तर थांबावंच लागतं, कारण की कसं आहे ना की भरपूर सारी गर्दी होती आणि सगळ्यांची पूजेची वगैरे दर्शनाची रांग लागली होती आणि भरपूर गर्दी होती. त्याच्यामुळे जसं जमेल तसा मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर बघा वीरूसुद्धा आमचा मस्तपैकी पूजा करत होता, इतका रमला होता. त्याला पण ह्या अशा गोष्टी सगळ्या खूपच आवडतात. श्रावणामधील हा पहिला सोमवार असल्यामुळे सगळेजण मंदिरामध्ये आले होते आणि इतकी गर्दी झाली होती. तरी पण मस्तपैकी आम्ही छान असं दर्शन केलं आणि इतकं छान वाटतं मंदिरामध्ये गेल्यास. कधीतरी असं वाटतं की चला आपले सण वगैरे त्यासाठीच असतात, कारण की आपल्यालाही थोडंसं म्हणजे असं बाहेर जाणं किंवा मंदिरात जाणं, मंदिरात गेल्यावर एक वेगळीच आपल्याला ऊर्जा भेटते आणि इतकं मन शांत राहतं, इतकं छान वाटतं, मनाला प्रसन्नता मिळते. तर सगळंच खूप छान झालं, दर्शनसुद्धा छान झालं. तर असं म्हणतात की नंदीच्या डाव्या कानामध्ये आपण एखादी आपली जी विचार आहेत किंवा आपले जे मनामध्ये इच्छा आहे ती सांगितली की पूर्ण होते. तर म्हटलं चला आपणही सांगून बघूयात, म्हणून मी सुद्धा सांगितलं म्हटलं. आणि ती कोणाला सांगायची नसते, त्यामुळे मी काही तुम्हाला सांगणार नाही आहे. तर छान अशी माझी इच्छा जी आहे ती मी छान अशी नंदीच्या कानामध्ये सांगितली. म्हटलं ते माझी इच्छा ही पूर्ण होऊ देत, म्हणजे सगळं चांगलं होईल. आणि बघा वीरूसुद्धा, वीरूला आम्ही सांगत होतो की तू पण वीरू छान अशी गोष्ट सांगतो. वीरूचं बघा पटकन पटकन काहीतरी पुटपुटला आणि मग पळाला. त्याचं सगळं लक्ष होतं खेळण्यावरती, कारण त्याला सगळीकडे पळायचं होतं. मंदिरात खूप जागा होती, छान मंदिर मोठं होतं, त्याच्यामुळे त्याला इतकं कुठे कुठे पळू आणि कुठे कुठे नाही झालं होतं. तर बघा कशा उड्या मारतोय सगळीकडे. आई त्याच्या मागे येत होती, फिरत होती, बाळा इकडे बाळा तिकडे, बाळा काय ऐकेनच, बाळाची आपली स्वतःचीच मज्जा चालू होती. आणि इकडे इतकं छान वाटत होतं. तर म्हटलं चला आताच दर्शन तर झालेलं आहे, मग बाहेरून सुद्धा निघताना छान असं मी दर्शन घेतलं. आणि इथे बाजूला सुद्धा एक छान असं छोटंसं अजून एक महादेवाची पिंड होती, छान असं छोटंसं मंदिर होतं, तिथं सुद्धा आम्ही छान असं जाऊन आलो. त्यानंतर बघू शकता छान असे आम्ही थोडेसे फोटोज जे काढलेले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. छान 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 फोटो शेअर केले. आणि इकडे मी म्हटलं होतं ना तुम्हाला की इथे बाजूला एक छान अशी महादेवाची पिंड आहे, तर इथे आलो आणि इथे सुद्धा गर्दी होती. आणि विरूला इथे सगळं तिथे बघितलं होतं की आम्ही काय काय केलं, त्याच्यामुळे त्याला इथे सगळं त्याच्या स्वतःच्या हाताने करायचं होतं.
तर बघा वरती महादेवच्या पिंडीला कसं पाणी वगैरे घालतोय, अभिषेक करतोय विरू. हे सगळं आमचं बघून तो शिकला आहे. आम्ही जे करत होतो ते त्याला बघून करायचं होतं. आणि त्यानंतर आम्ही ते बाहेर थोडा वेळ बसलो, तिथे सुद्धा छान असे फोटोज काढले. आणि विरूची मस्ती बघा कशी चालू होती. फोटो काढायला इतके सारे नखरे असतात ना, तो कधीच छान अशी पोज देत नाही, नौटंकी चालू असते त्याची, आऊ या चालू असतं. तर बघा तरी जबरदस्ती मी त्याला पकडून छान असे थोडेसे फोटो काढले, कारण की असं कधीच तो मला फोटो काढू देत नाही आणि त्याचे कधीच छान असे फोटो निघत नाहीत मग त्यामुळे. तर म्हटलं चला एवढाच आपल्याला जो टाईम आहे तो भेटतो आणि ह्याच त्या आठवणी राहतात ज्या आपल्या नेहमी कायम आपल्यासोबत राहतात. आणि आपण फोटोज वगैरे कधी पाहिले की असं वाटतं की अरे हा आपण तिथे गेलो होतो. त्यासाठी छोटे छोटे माझे प्रयत्न असतात की छान असे मेमरीज कॅप्चर करून ठेवाव्यात. आणि बाहेरचा परिसर मंदिराचे बघू शकता, आई इथे थांबली होती, आम्ही ऑटोसाठी वेट करत होतो. हे थोडंसं आतमध्ये होतं तर त्याच्यामुळे इकडे ऑटोज वगैरे कमी असतात आणि इथे आम्हाला बराच वेळ काहीतरी अर्धा एक तास थांबावं लागलं ऑटोची वाट बघत. त्यानंतर आम्ही निघालो घरी आणि ते थोडंसं पाऊस आला तर आम्ही पटकन भिजलो सुद्धा. म्हटलं मंदिरात जाऊया म्हटलं होतं, पण म्हटलं चला बारीक पाऊस आहे तर थांबूयात. आणि वीरू बघा, वीरूची किती मस्ती चालू आहे. आणि त्याला मांडी त्याला कडेवरच सॉरी घ्यायचं होतं माझ्याकडे आणि त्याला खाली अजिबात उतरायचं नव्हतं आणि ना आईकडे त्याला जायचं होतं, फक्त त्याला मम्माच पाहिजे होती. आणि बघा मी त्याला उचलून घेतलं तर मागे झाडाची पानं तोडणं चालू होतं.
आणि बराच वेट केल्यानंतर
त्यानंतर आम्हाला फायनली रिक्षा मिळाली आणि आम्ही निघालो घराकडे.
आणला आहे छान असा कॅडबरी सेलिब्रेशनचा पॅक. बघू वीरू, हा काहीतरी 50 रुपीजचा पॅक आहे. बघू, दाखव इकडे काय काय आहे रे ह्याच्यामध्ये. मला जेम्स दिसतंय, अजून बघूया ओपन करून. काय काय आलं रे ह्याच्यामध्ये? 2 जेम्सचे पॅकेट आहेत, 2 कॅडबरी आणि एक ही स्निकर आहे.
गोळ्या.
5 स्टार आहे. कितीची आहे 5 स्टार? छान असं वीरू झालं खुश.
आणि कितीला दिलंय हे?
50 रुपये. संध्याकाळचे मस्तपैकी 4:30 वाजलेले आहेत आणि मस्तपैकी आमचा चहाचा टाइम झालेला आहे. आज आहे shravansomvar आणि मस्तपैकी बघा उपवास आहे म्हणून आम्ही सगळ्यांनी चहा पित आहोत. तिकडे आई बसली आहे, इकडे आजी बसली आहे, चहा पित आहेत सगळे. आणि हो का आमचा वीरू बघा, वीरू डकवर बसलाय आणि खेळतोय. बघा वीरूने किती सारा भस्म लावलाय तोंडाला आणि सगळा घरभर केला होता. तर असा आमचा वीरू आहे, नटके चटके फटकेदार. <laughs> ए वीरू काय करतो रे तू? ए बाबडी काय करतेस? गा गा गा. हे नौटंकी आमचं पोरगा आहे, खूप नौटंकी करतो. तर आम्ही छान असं मंदिरामध्ये गेलो होतो, मस्त मज्जा आली. वीरूने पण खूप एन्जॉय केला. तर बघा बघू शकता किती मस्तपैकी दर्शन वगैरे झालं छान असं मस्तपैकी थोडेसे फोटो व्हिडिओ वगैरे काढले. आणि मस्तपैकी आता सोमवार म्हटलं की एक टायमाचा उपवास असतो, तर म्हटलं आता संध्याकाळची जेवणाची तयारी करावी. आता मी आईकडे होते, आता मी चालले आमच्या घरी. आणि मस्तपैकी गेल्यावरती पहिले वीरूला झोपवणार आहे मी, त्यानंतरच कामाला सुरुवात करणार आहे, कारण की वीरू मला काहीच करू देणार नाही मग.
त्यानंतर सगळं आवरलं आणि दिवस जो आहे तो खूप छान गेला आणि संध्याकाळची छान अशी दिवाबत्ती केली. मन खूप छान प्रसन्न वाटत होतं. अशा पद्धतीने छान असं सोमवारची पूजा जी आहे ते छान अशी झाली. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी असे छान छान घेऊन येत राहील. आणि चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, काळजी घ्या. Thank you for watching.